या सगळे.
Thank you. चलो, नेक्स्ट ग्रुप आ जाओ.
चला महिला या.
बेटा, ए बाबू.
ये बुके तुमच्यासाठी, ठीक आहे, तुम्ही घरी घेऊन जायचं.
इकडे इकडे. ओके. काय नेमका विषय?
जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय श्री आयुष प्रसाद साहेब हे हिंदी भाषिक असून अतिशय उत्तम मराठी बोलतात, उत्तम मराठीमध्ये सगळ्यांशी संवाद साधतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज त्यांचा उत्तम मराठी बोलतात म्हणून सत्कार करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची कुठलीही भूमिका नाही की हिंदीला विरोध आहे. पहिलीपासून चौथी या सक्तीला विरोध होता, बाकी हिंदी भाषिक किंवा हिंदी भाषिक बोलण्याबद्दल आमचा विरोध नाही. जळगाव जिल्ह्यामध्ये असे अनेक वरिष्ठ अधिकारी आहेत जे इतर राज्यातले असूनसुद्धा मराठी खूप उत्तम प्रकारे बोलतात. त्या सगळ्यांचा सत्कार करण्याचं कार्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे संपूर्ण जिल्हाभर करण्यात येणार आहे. आणि जे इतर राज्यातले साहित्यिक असतील, कवी असतील, प्राध्यापक असतील, प्रोफेसर असतील, SP साहेब असतील, ZPचे CO असतील, फॉरेस्ट ऑफिसर असेल, या सगळ्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना सत्कार करणार आहे, कारण ते उत्तम मराठी बोलतात.